रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. नांदगाव येथे मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. नांदगाव येथे लक्ष्मी चंद्रकांत विघे व चंद्रकांत विघे यांचा मुलगा अधिक चंद्रकांत विघे यांचा प्रथम वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आगळा वेगळा वाढदिवस साजरा करण्यात आला व नातेवाईकांनी बाळाला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. आई वडिलांनी अधिक तुझ्या रूपाने देवाने आमच्या पदरात टाकला हा आनंदी आनंद, बाळा तुला वाढदिवसाच्या पहिल्या शुभेच्छा. तुझ्या येण्याने आमच्या आयुष्यात खूप आनंद आणि सुख आलं. तुला आमच्या वाट्याचे पण सगळे सुख मिळो. तुला आयुष्यात जे करायचं आहे त्यासाठी मार्ग मिळो. मला माहिती आहे तू आमचं नाव खूप गर्वाने उंच करणार आहेस. तू यशाची प्रत्येक पायरी गाठो आणि आम्ही कायम तुझ्यासोबत असू. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीकडून अधिक दादांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुढील आयुष्य सुख समृद्धीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिलभाऊ सावंत, देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.